उच्च शिक्षण विभागाच्या सीईटी दोन हजार पंचवीस परीक्षेच्या सुधारित तारखा. विद्यार्थी, पालक व महाविद्यालयाच्या विनंतीनुसार उच्च शिक्षण विभागाच्या खालील अभ्यासक्रमाच्या सीईटी दोन हजार पंचवीसच्या तारखांमध्ये बदल करण्यात येत आहे. सीईटी दोन हजार पंचवीस परीक्षेचे नाव, सीईटी दोन हजार पंचवीस परीक्षेची तारीख, सुधारित तारीख. महा med सीईटी दोन हजार पंचवीस सोळा तीन दोन हजार पंचवीस, सुधारित तारीख एकोणीस तीन दोन हजार पंचवीस. महा M P Ed C E T दोन हजार पंचवीस सीईटी दोन हजार पंचवीस परीक्षेची तारीख सोळा तीन दोन हजार पंचवीस, सुधारित तारीख एकोणीस तीन दोन हजार पंचवीस. महा M P Ed field test offline सतरा तीन दोन हजार पंचवीस आणि अठरा तीन दोन हजार पंचवीस, सुधारित तारीख वीस तीन दोन हजार पंचवीस आणि एकवीस तीन दोन हजार पंचवीस. महा एल एल बी पाच वर्ष सीईटी दोन हजार पंचवीस सीईटी दोन हजार पंचवीस परीक्षेची तारीख चार चार दोन हजार पंचवीस आणि सुधारित तारीख अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस. इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज आजच भरावा व या संधीचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी W W W dot Maha C E T dot O R G या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई.